राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे. राज्यातील 29 महानगरपालिकांमध्ये जे आहे आता सार्वत्रिक निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. तब्बल 2 वर्षांनंतर जे आहे अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये देखील आता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. सगळ्याच पक्षांकडून जे आहे ती मोठी तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. परंतु एकंदरीतच अहिल्यानगर शहरामध्ये जे आहे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे मतदार आहेत त्यांचा काय कल आहे, कोणाकडे कल आहे ते जाणून घेण्यासाठी आपण आज अहिल्यानगर शहरातील उपनगरांमध्ये आलेलो आहोत. ज्येष्ठ नागरिक काही आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी जाणून घेऊया. मतदार देखील आहेत. काका, निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, 2 वर्षानंतर निवडणुका होत आहेत. काय एकंदरीत परिस्थिती आहे, वार्डाची परिस्थिती कशी आहे?
आमच्या वार्डामध्ये माजी नगरसेवक उत्कृष्ट 5 वर्षे त्यांनी काम केलंच आहे. ज्या ज्या ठिकाणी श्रीराम चौक असेल, एकविरा चौक असेल, त्या ठिकाणी त्यांनी आपले ज्याला आपण म्हणतो ते कॅमेरे पण बसवले आमच्या मागणीनुसार. अन्न ज्यावेळेस आमच्या भागामध्ये 8,000 महिलांना अन्नधान्य हे सुद्धा त्यांनी रेशन कार्डामधून त्यांना जशी जशी मागणी गेली त्या ठिकाणी त्यांनी महसूल खात्यामध्ये जाऊन त्या रेशन दुकानामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करून महिलांना अन्नधान्य पुरवलं. आणि अजून तुम्हाला सांगतो, आमच्या भागामध्ये मी एकच आता मागणी करतो की ह्या सावेडीमधून जर अंत्यविधी कोणा झाला तर कमीत कमी 3 ते 4 तास अमरधामामध्ये जावं लागतंय. तर मी एकच आता येणाऱ्या नगरसेवकांना एकच विनंती करत की आमच्या सावेडी भागामध्ये एक अमरधाम व्हावं हीच मी मागणी करतो.
काका, अनेक वर्षांनंतर जे आहे निवडणुका लागल्या, मधल्या काळात कोरोना झाला, मधल्या काळामध्ये राजकीय फाटाफूट देखील झालेली आहे. सध्या नगर शहराची परिस्थिती काय आहे, काय वाटतं, कोणती समस्या ज्या आहेत त्या अजूनही सुटलेल्या नाहीत वार्डातल्या?
महत्वाची आता यांनी जी समस्या सांगितली ती म्हणजे अमरधामची समस्या ही सावेडीमध्ये आहे. आणि त्याप्रमाणे नगरसेवक कसा असावा, तर नगरसेवक हा ग्राउंड लेवलवर काम करणारा असावा की तो आपल्या गाडीतून निघून जाणार आणि 5 वर्षांनंतर निवडणूक आले की हात जोडीत पुढे येणार, तसा नसावा. तो रोज त्याच्या संपर्कात असावा, सुखादुखात सुखादुखामध्ये सहभाग घेणारा असावा, प्रत्येक वेळेला धावून येणारा असावा आणि असा नगरसेवक माजी नगरसेवक आमच्या वार्ड नंबर 2 मधले आहेत आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची कमतरता भासू दिली नाही आणि 2 वर्ष होऊन गेलेत, प्रशासक काम पाहतायत आता आणि नगरसेवक हे पद नाही तरी त्यांनी ते आम्हाला उणीव भासू दिली नाही, असे आमचे नगरसेवक आहेत. धन्यवाद.
तुम्ही याच भागामध्ये राहता, काय एकंदरीत समस्या जाणवतात? गेल्या 5 वर्षापासून कोविडचा कालावधी गेला, त्याच्यानंतर आता राजकीय फाटाफूट झालेली आहे, काय एकंदरीत चित्र दिसतंय?
काय ह्या वार्डामध्ये म्हणजे विकास कामाच्या संदर्भात जर विचारलं तर रोड, लाईट, पाणी या तिन्ही समस्या चारही कोपऱ्यामध्ये सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत नगरसेवकाच्या वतीने.
नाही, आपल्या झालं.
आणि ज्या ज्या अडचणी असतील रात्रंदिवस तरी वारे साहेबांना फोन केल्याच्या नंतर ते त्या क्षणी कुठे असले तरी त्या समस्या जरी त्यांना इथे येताना आलं, बाहेरगावला कुठं असले तरी ते फोनवर सुद्धा त्या लोक जनतेच्या समस्या सोडतात. आणि ह्या वार्डाचे सर्व इलेक्शन जे आहे निखिल वारेच्या संदर्भात तर सर्व जनतेनेच हातात घेतलेले आहे, त्याच्यामुळे त्यांचा विषयच नाही. विकास कामाचं जबरदस्त काम चालू आहे.
आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काका, सध्या वार्डाचे सगळ्या महानगरपालिकांचे इलेक्शन सुरू झालेले आहे, काय एकंदरीत वार्डाचं चित्र वाटतं?
वार्ड मॉडेल प्रभाग म्हणून नगरपालिका महानगरपालिकेतला एक उत्कृष्ट 2 नंबर वार्ड आहे आमचा. सगळे काम करणारे अधिकारी म्हणजे नगरसेवक आणि त्यातले त्यात कार्यसम्राट आमदार आणि तसेच माजी खासदार सुजयदादा विखे यांच्या प्रेरणेतून चांगला विकास झाला आमच्या वार्डाचा.
आरोग्याच्या सुविधा असतील किंवा सगळ्या भागांमध्ये जे आहे शहरामध्ये आरोग्य सुविधा असतील, महानगरपालिकेची शाळा असतील किंवा इतर आता महानगरपालिकेने CCTVचे देखील कॅमेरे बसवलेले आहे, आपल्या वार्डाची परिस्थिती काय?
खऱ्या अर्थाने महानगरपालिकेचे इलेक्शन सुरू व्हायच्या अगोदरपासून आता महानगरपालिका संपलेले 2023ला आपली महानगरपालिकेची संपली होती. आता परत महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे. त्या दृष्टीनं न सांगता मी मागील 2 वर्षात आम्हाला ज्या ज्या सुविधा पुरवल्या त्या आमच्या वार्डातील निखिल भोवारे पहिले मेंबर होते, तर त्यांच्या दृष्टीनं सगळं परत प्रयत्न करणारा या वार्ड आहे. आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने सगळ्या वार्डातली सुखसुविधा असतील, विविध योजना असतील, मग ते अपंगासाठी असतील किंवा शालेय शिक्षण व्यवस्थित असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, महिलांचा प्रश्न असेल, ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न असेल किंवा इथं ॲम्ब्युलन्सची सुविधा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला निखिल भोवारे यांनीच दिलेल्या आहेत. आणि एक
या सगळ्या दिल्या, परंतु आता असं काय वाटतं की या 5 वर्षानंतर किंवा आता 2 वर्षाचा जे मधला काळ आहे यामध्ये आणखी काही सुविधा आहेत ज्या वार्डासाठी होणं आवश्यक आहे?
आता वार्डाची प्रामुख्याने मागणी जी आहे की महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे उपनगर येते, सावेडी उपनगर, तर इथे स्मशानभूमीची एक मुख्य प्रामुख्याने मागणी आहे आणि वार्डनिहाय ॲम्ब्युलन्सची एक व्यवस्था झाली पाहिजे, ही एक प्रामुख्याने मागणी आहे.
काका, महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत, वार्डांच्या रचना वेगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत, पूर्वीच्या वार्ड न राहता आता नवीन वार्ड झालेले आहेत. काय एकंदरीत वाटतं, कशी परिस्थिती राहिली या महानगरपालिकेला?
महानगरपालिकेला सुधारणा भरपूर झालेल्या आहेत. मागील 5 वर्षामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचे सुधारणा कामं शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यावर्षी झालेले असल्याच्या कारणाने सर्वसाधारणपणे जो सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्या बाबतीत लोक अनुकूल आहेत अशी परिस्थिती सर्वसाधारणपणे दिसतेच आहे. त्या व्यतिरिक्त आमच्या वार्डापुरतं बोलण्याचा जरी झाला भाग तर आमच्या वार्डामध्ये ज्या काही मूलभूत सुविधा भरपूर मोठ्या प्रमाणात या गेल्या 5 वर्षामध्ये जे आजी नगरसेवक होते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. इथली सर्व जनता जवळपास त्यांच्या पाठीमागे आहे अशी सर्वसाधारण परिस्थिती दिसते. त्याच्या व्यतिरिक्त तरीसुद्धा की काही आणखी सुधारणा हव्यात या गोष्टी ज्या नागरिकांच्या भावना आहेत त्यासुद्धा अगदी वास्तव आहेत. जसं की गार्डनची सुविधा नगरमध्ये त्या प्रमाणात तेवढी चांगल्या पद्धतीची नाही आहे. आज इथे वसंत टेकडीसारख्या ठिकाणी जे एक ऐतिहासिक असं स्थळ आहे त्याच्या आजूबाजूची जी सुशोभीकरण आहे ते होण्याची एक आवश्यकता आहे. आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये थोडंसं कचऱ्याचं निस्सारण जे आहे ते थोडंसं बिघडलं होतं, परंतु गेल्या काही महिन्यामध्ये ती सुद्धा गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या महानगरपालिकेने नंबर पटकावलेला होता. तीच परिस्थिती किंवा किंबहुना त्यापेक्षा आणखी चांगल्या पद्धतीची परिस्थिती कशी राहील हे येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी पाहावं अशा पद्धतीची एक भावना आमची नागरिक म्हणून असणार आहे.
नक्कीच महानगरपालिकेचं इलेक्शन लागलेलं असलं तरी ज्या आहेत नागरिकांच्या समस्या ज्या 5 वर्षामध्ये सुटल्या असल्या तरी काही समस्या ज्या आहेत त्या नव्याने उद्भवलेल्या आहेत. त्यामध्ये अमरधाम असेल, आरोग्याच्या सुविधा असेल, त्याचबरोबर मधल्या काळामध्ये कचऱ्याची देखील सुविधा जी आहे ती प्रश्न जो आहे ते मूलभूत बनलेला होता, अत्यंत गंभीर बनलेला होता. परंतु इथल्या काही नगरसेवकांनी जो आहे तो कचऱ्याचा समस्या जी आहे ती स्वतःच्या स्तरावर जी आहे निपटताना पाहायला मिळालेली होती. त्यामुळे एकंदरीतच जे ज्येष्ठांचे जे आहे म्हणणं आहे की नागरी सुविधा ज्या आहेत त्या मूलभूत सुविधा लवकरात लवकर मिळणं गरजेचं आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, ahilyanagar.